शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 11 ऑक्टोबर 2025, वार शनिवार. तर मित्रांनो, आज आलेलो होतो आपण चाळीसगावचा बाजारामध्ये. तर चाळीसगावचा जो बाजार आहे तो शनिवारच्या दिवशी भरतो मित्रांनो, सकाळी 9 वाजेपासून तर दुपारी 3 वाजेपर्यंत हा बाजार चांगला भरतो मित्रांनो. तर आपण आलेलो होतो आता शेतकरी बाजारमध्ये शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवायला. तर आजचा जो एपिसोड होणार तो प्युअर फक्त शेतकऱ्यांचा बैल जोड्या दाखवणार आहोत आपण. तर बघूया, ही जोड आणलेली आहे विकायला, व्यवहार पण चालू आहे वाटतं त्यांचा. काय किंमत बिंमत सांगता हो? किती सांगितले तुम्ही?
1.71.
1.71. बरं, कितीमध्ये मागितलं आहे मग? 1.71 सांगताय मित्रांनो, बघू शकता. कितीमध्ये मागणी झाली? किती हो?
सहा सहा.
सहा सहा जाते का? कामाची संपूर्ण गॅरंटी. कोणतं गाव तुमचं?
नायगाव.
बरं, तर बघा मित्रांनो, जोड म्हणजे जोड आहे, एकच नंबर आहे शेतकऱ्याची, आपण बघू शकता. कलर पण मस्त आहे तिचा आला. फोन नंबर सांगता का?
820 824
820 824 66 35.
35.
तर मित्रांनो बघू शकता, दाताला किती सांगितली? दाताला सहा सहा दाती.
सहा सहा 10.
तर मित्रांनो बघू शकता, जर जोड आवडत असेल तर खरेदी करू शकता. जोडची क्वालिटी आपण बघू शकता, उंच पूर्ण आहे, मस्त टॉप क्वालिटीमध्ये. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण दाखवतो. इथं जागा असल्यामुळे मी तुम्हाला दाखवतोय. स्टार्टिंगलाच शेतकरी बांधव उभा आहेत आणि जोडीचा व्यवहार चालू आहे तिकडं. जोड मागताय मित्रांनो काही लोक. तर बघूया, टायर गाडीवाले वाटतं. जोड म्हणजे जोड आणलेली आहे. काय किंमत सांगताय जोडची?
1,21,000.
1.21. दाताला कशी?
पूर्ण झाले.
पूर्ण झाले का? मागितले कोण सकाळपासून?
95ला मागताय.
95ला मागताय का? बरं, कामाची संपूर्ण गॅरंटी का?
हो, संपूर्ण गॅरंटी.
फोन नंबर सांगा बरं.
9765276745.
कोणतं गाव तुमचं?
धुळा.
धुळ्याचे आहेत का? एकच जोडी आणली होती का मग?
हो, एकच आणली.
बरं, तर मित्रांनो बघू शकता, शेतकरी बांधव आहेत आणि जोड चांगली आहे. 95ला मागितली गेलेली. जर तुम्हाला घ्यायची असेल तर नंबर दिलेला आहे, संपर्क करू शकता. काय किंमत सांगताय जोडची?
80,000.
80,000. बरं, दाताला कशी?
आता जो
जुळले का आता? बरं, काय कोणी मागितले का सकाळपासून?
हा मागित
कितीपर्यंत?
70.
70पर्यंत. कामाची संपूर्ण गॅरंटी का?
हा.
बरं, तर मित्रांनो कामाची संपूर्ण गॅरंटी शेतकऱ्याची बैलजोडी आपण बघू शकता. फोन नंबर सांगता येईल का?
हा, काय काय 7666715042.
कोणतं गाव?
दळपिंपरी.
तडबिंबरी का? हा कितीला मग?
हा लास्ट द्यायचं 50,000.
शेवट 50,000ला द्यायचं आहे. दाताला कसा आहे हा?
सहा ते.
सहा दाती का? कामाची संपूर्ण गॅरंटी याची.
संपूर्ण गॅरंटी.
बरं, तर मित्रांनो बघू शकता, ती एक जोड आहे आणि हा सिंगल आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नंबर दिलेला आहे भाऊंनी, त्या नंबरवर संपर्क साधून खरेदी करू शकता मित्रांनो तुम्ही. शेतकऱ्याचं आहे. काय किंमत आहे सांगायला जोडची?
1,20,000.
1,20,000. तर मित्रांनो, 1,20,000 सांगताय किंमत शेतकरी बांधव. दाताला कशी?
कोरे आहे.
कोरे आहेत का? बरं, कामाची यांची गॅरंटी?
सगळे गॅरंटी.
आकलून दाखवणार का कोणा जर मागितली तर?
हो, सगळे हाकलून दाखवा.
बरं, कोणतं गाव तुमचं?
मुंडवाडी.
बरं, फोन नंबर सांगा.
86 68 48 88 21.
बरं, तर मित्रांनो बघू शकता भरपूर जोड आलेले आहेत आजच्या चाळीसगाव बाजारामध्ये. शेतकरी बाजार तुम्हाला दाखवतोय मित्रांनो, बघू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत जोड्या विक्रीसाठी. तर गिऱ्हाईक ते एवढं खास नाही मित्रांनो. काय आदत आहेत का? दोन दोन दात आहेत दोघं, आदत आहेत का?
आदत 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 दोन्ही आदत.
बरं, काय वेगवेगळ्या किमती आहेत का एकाच जोडमध्ये?
जोडमध्ये ना.
जोडमध्ये काय किंमत मग जोडची?
95,000 सांगितले.
55 का? बरं, 95, 95,000.
95 95 95.
मागितली कोणी?
सांगायला चालू आहे. हो,
कोणी मागितली सकाळपासून?
मागितले ना.
कितीपर्यंत?
65,000पर्यंत मागितले.
65ला मागणी झालेली. बरं मित्रांनो, लहान आदत गोरे आलेले आहेत शर्तीला किंवा तुम्हाला जसे यूज करता येतील.
65 मागणी आहे. आदत गोरी सांगायला चालू आहे.
टांग्याला चालू आहेत का?
हो.
तर फोन नंबर सांगा.
9370 88 52 66.
बरं, तर मित्रांनो बघू शकता नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला आदत बछडे लागणार असेल टांगेसाठी तर तुम्ही खरेदी करू शकता त्यांना संपर्क करून. कोणत्या गावून आले?
खरगाव.
एक आणली का जोड?
हा, 1,20,000.
काय किंमतीची? 1,20,000. मागितली कोण सकाळपासून?
हा, मागितले.
कितीपर्यंत?
मागे असे बघितले आणि निघून गेले.
बरं, भाव काय केला नाही तर फायनल कितीपर्यंत देणार?
नाही, फायनल कमी जास्त करून घेऊ आपण.
करून घेणार का? कामाची काय गॅरंटी याची वाली?
कामाची बैलगाडाला सर्वांना चालू आहे.
बैलगाडी वखर संपूर्ण कामाची गॅरंटी आहे.
हा, सर्व संपूर्ण गॅरंटी.
बरं, झुपून दाखवणार का?
हा, 9511213299.
बरं, फोन नंबर सांगा. बरं, तर मित्रांनो बघू शकता शेतकऱ्याची जोड आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता मित्रांनो. बाजूला पण आहे. तुमची काय हो, काय किंमत बिंमत जोडची?
1.61.
1.61. बरं, टायर गाडीला चालू आहे का?
चालू नाही, हाकलेली नाही आपण. टायर गाडी चालतील.
बरं बरं, आता फक्त शेती काम करत होते तुम्ही, टायर गाडीला पण चालू शकता जर कोणी चालवले तर.
शेती काम सगळं. हा, चालू
बरं, किती दातालाही कर्जात करून राहिली का?
करता ते
म्हणजे कामाची संपूर्ण गॅरंटी तुम्ही देणार आहे.
संपूर्ण गॅरंटी. बैलाने मारलं बी तरी बैल परत करू आपण.
बरं, गरीब येते एकदम.
एकदम गरीब आहे.
बरं बरं, कोणतं गाव तुमचं?
लहान पोरगाही सोडलं तरी चालेल.
तळेगाव.
तळेगाव. फोन नंबर सांगा.
9665509038.
बरं, तर मित्रांनो बघू शकता जर तुम्हाला जोड आवडत असेल त्यांना संपर्क तुम्ही करू शकता. मस्त जोड आहे, उंच पूर्ण आहे आणि कामाची संपूर्ण गॅरंटी असलेली जोड आहे मित्रांनो, दाताला पूर्ण आहे. कोणतं गाव तुमचं?
सांगली.
सांगवीचे आहेत का? बरं, काय किंमत याची?
40,000.
हां, 40.
40,000
मागितले सकाळपासून कोणी?
मागितले.
कितीपर्यंत?
30 पर्यंत.
दाताला कसा?
करदात आहो.
करदाता वारीवर. कामाची काय गॅरंटी?
टायर गाड्याला चालू चालू.
बरं, फोन नंबर सांगा.
फोन नंबर का? 91 49 57 62 18 18.
91 49 57 62 18. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, खरेदी करू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर.
कोणत्या गावाचे भाऊ?
आंबेवडगाव.
हां, आमलोड गावचा.
आंबेवडगाव.
एकच आणला आहे सिंगल हा? बरं, काय कामाला चालू आहे सध्या?
कामाला नाही चालत.
कामाला नाही चालत का? मग टांग्याला चालतोय का? बरं, किती दात आहे?
हो, 6.
6 दाते आहे का? बरं, काय किंमत सांगता याची?
हिची 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. मागितला कोणी?
नाही अजून, आता आलो चालू.
आता चालू आले का? बरं, दोघी खांदे पडतो का?
हा, दोन्ही का.
दोघी खांदे पडतो. 6 दाती. बरं, नंबर सांगा, फोन नंबर.
95 18 78 60 68.
951878 60 68. का रो, काय कामाला चालू आहे सध्या?
गाडी रेसनी.
टांग्याचा आहे का? शर्तीचा आहे म्हणजे. दाताला किती आहे?
4 8.
6 दात आहे का? बरं, दोघं कांदे पडतो का?
दोघे खाली.
काय किंमत सांगता याची?
91,000.
91,000. बरं, तर मित्रांनो बघा, 91,000 सांगायची किंमत आहे. लागला गिऱ्हाईक कोणी? मागितला का कोणी सकाळपासून?
मागितला ना, 51पर्यंत.
कितीपर्यंत? 51पर्यंत मागणी झालेली आहे. बघा मित्रांनो, पूर्ण दाखवतो तुम्हाला. चांगला आहे उंच पूर्ण, खांदा बिंदा माथा, टांग्याला चालू आहे. फोन नंबर सांगा.
7219770305. 0305.
7219770305. बरं, कोणतं गाव तुमचं?
पाटणा.
हां, पाटणाचे आहेत का?
पाटणा.
पाटणा देवी. बरं, काय किंमत यांची जोडची?
सांगायला मग 80,000.
80,000. बरं, मागितली कोणी सकाळपासून?
हा, मागितली.
कितीपर्यंत?
55 5.
55पर्यंत मागणी झालेली आहे. बरं, कामाची काय गॅरंटी यांची?
सगळं काम आहे.
सर्व कामाची गॅरंटी. बरं, फोन नंबर सांगा.
9834
9834 525018.
52 50 18.
पाटणादेवीचे शेतकरी आहेत मित्रांनो. बघा, जोड आणली, चांगलं आहे, चारा वगैरे टाकलेला आहे. तर काय कमी जास्त करून घेणार व्यवहारात?
हा, करून.
बरं बाबा, जोड आणली का? जोड आणली विकायला?
हा.
कोणतं गाव तुमचं?
तरगाव.
तडगावचं आहे का? बरं, काय किंमत सांगताय जोडची?
जोडची का सांगतो 80-85 हजार.
80-85 हजार. आलं गिराईक सकाळपासून कोणी?
आला होता मग काही.
कितीपर्यंत झाली मागणी?
मागणी मागतात तरी 70-75 पर्यंत.
बरं, दाताला कशी?
हा 6 8 हा कडदात करू राहिला.
इकडचा 6 दात आणि तिकडचा करदात करून राहिला.
हा.
बरं, काय कमी जास्त करून घेणार?
नाही, 80च्या पुढे जर आला तर दिल, नाही तर काही.
80च्या पुढं द्यावं लागेल काहीतरी. बरं, फोन नंबर ये माहिती का तुमचा?
हा.
सांगा मग.
9503 60 44 31.
9503 60 44 31. तर मित्रांनो बघा, जर जोड आवडत असेल घेऊ शकता. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना?
संपूर्ण गॅरंटी.
बरं, मारत बिरत तर नाही?
नाही नाही.
बरं, ठीक आहे. गाड्याला झोपून आणले का?
ठीक आहे. जोड दाताला दाताला कशी?
सहा सात
सहा सहा दात आहे का? किती मागितली तुम्ही?
काय मागितले 40,000.
40. 40,000ला. आणि ते किती सांगताय?
ते पण सांगताय 80,000 रुपये. अजून व्यवहार बाकी आहे.
80 सांगताय का तुम्ही? ते 40मध्ये तुम्ही मागितली का?
हा, सायगॉन.
गाव कोणतं तुमचं? सायगावांचे. तुमचं हो?
वर पाडे.
बरं, म्हणजे भरपूर अंतर आहे तुमच्यात आणि त्याच्यात.
भरपूर अंतर आहे.
मग तुम्ही 40ला मागितली, बरोबर. करा व्यवहार करून घ्या, कमी जास्त करून घ्या. तुम्ही बी थोडंफार इकडे तिकडे करून घ्या, होऊन जाईल व्यवहार.